नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्या पुढे कट ऑफ पूर्ण घेऊन आलेली आहे. तर ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामध्ये किती कट ऑफ जाऊ शकतो? तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांना असा डाऊट आहे की ऑल ओव्हर इंडियाचा कट ऑफ पण खूप ह्यावेळेस जास्त जाईल. पण विद्यार्थी मित्रांनो, मी सांगू इच्छिते की ह्या वर्षी पेपर खूप टफ होता, त्यामुळे क्वालिफाय क्रायटेरिया पण हा यावर्षी कमी जाणार आहे आणि जो मार्क आहेत आपण ते पण अगदी खूप कमी ह्याच्यावरती सुद्धा विद्यार्थ्याला ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामध्ये सुद्धा अगदी एमबीबीएस साठी सुद्धा ॲडमिशन मिळणार आहे कमी मार्कावरती. तर किती मार्क असतील? तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये ह्या वर्षी जवळजवळ नव्वद ते शंभर मार्काचा डिफरन्स बघायला मिळत आहे. असा हा पूर्ण डाटा अनालिसिस आम्ही काढलेला आहे. तर त्याच अनुषंगाने मी आज तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी पहा, म्हणजे लक्षात येईल की ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामध्ये आपल्याला जर ॲडमिशन हवं असेल तर आपल्याला किती मार्क लागणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, मी आणखीन एक सांगते की ह्या आपल्याला हे जे ॲडमिशन प्रोसेस असती ती मार्कावरती ठरत नसते, त्यासाठी ऑल ओव्हर इंडिया रँकच आपल्याला तिथे कन्सिडर केला जातो. त्यामुळे अगदी हे मार्क तुम्हाला एक आयडिया येईल की आपण कितल्या किती मार्काच्या रेंजमध्ये आहेत आणि आपल्याला ॲडमिशन कुठे मिळू शकेल. त्याच्या अनुषंगाने मी सांगत आहे. तर ह्या वर्षी आपल्याला एमबीबीएससाठी जर ॲडमिशन ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून हवं असेल तर ओपन कॅटेगरीसाठी पाचशे साठ प्लस मार्क असतील तरी सुद्धा ते विद्यार्थी सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना five forty five, E W S आणि ओबीसीच्या विद्यार्थ्यांनी जर विचार केला तर फाय फोर्टी फाय प्लस असतील तरी तेही विद्यार्थी अगदी सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून जर ॲडमिशन हवं असेल तर फोर नाईन्टी फाय प्लस असे मार्क असतील चारशे पंच्याण्णव तर तेही विद्यार्थी अगदी तिथे ॲडमिशन घेऊ शकणार आहेत. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे वीस एवढे मार्क आले तरी सुद्धा ते विद्यार्थी तिथं ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून ॲडमिशन घेऊ शकणार आहेत. हे झालं एमबीबीएस सांगितलंय. आणि त्यानंतर बीडीएसचं आपण पाहूया. तर बीडीएससाठी ओपन कॅटेगरीला पाचशे दहा प्लस मार्क असेल तरी सुद्धा तो विद्यार्थी ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून ॲडमिशन घेऊ शकणार आहे. आणि ईडब्ल्यू एस ओबीसी ह्या दोन्ही कॅटेगरीसाठी जर फाय हंड्रेड मार्क असतील तेही विद्यार्थी अगदी सेफ झोनमध्ये आहेत असं म्हणायला हरकत नाही. आणि एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे साठ चारशे पन्नास ते चारशे साठ असे मार्क असतील ते विद्यार्थी अगदी ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून ॲडमिशन घेऊ शकणार आहेत. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ओनली फोर हंड्रेड चारशे मार्क पडले तरी सुद्धा ते विद्यार्थी अगदी ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून ॲडमिशन घेऊ शकणार आहेत. आणि B M S, B H M S, B M S या सगळ्या कॅटे मेडिकल फील्डमध्ये सुद्धा तुम्हाला जर ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधून जर ॲडमिशन हवं असेल आणि त्याचं तुम्हाला कट ऑफ जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल करून अगदी डिटेल्स विचारू शकता. मी प्रत्येक कॅटेगरीचा विद्यार्थ्यांना आणि प्रत्येक मेडिकल फील्ड जसं की आयुर्वेदिक आलं, होमिओपॅथी आलं, फिजिओथेरपी, युनानी, वेटरनरी ह्या सगळ्या मेडिकल फील्डसाठी सुद्धा तुम्हाला अगदी कॉलवरती मी पूर्ण डिटेल्स सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, त्या त्या नंबरवरती तुम्ही अगदी कॉल करून डिटेल्स माहिती विचारू शकता आणि व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, अगदी तुम्ही त्या लिंकला जॉईन होऊ शकता आणि डेलीचे नवीन अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे ऑल ओव्हर इंडिया कोठ्यामधले जे आपले आपलं कॅटेगरी वाईज हे मी पूर्ण मार्क सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ह्याच्यामधून पेक्षा तुम्ही स्टेटमध्ये जर विचार केला तर याच्यापेक्षा कमीमध्ये स्टेटमध्ये मार्कावरती ॲडमिशन होत असतात. तर नेक्स्ट व्हिडिओ मी माझा आपल्या महाराष्ट्र स्टेटमधून सुद्धा आपापल्या कॅटेगरीनुसार तुम्ही पहा, म्हणजे लक्षात येईल की प्रत्येक विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये M B B S B D S admission हवा असेल तर त्यांना किती मार्क लागू शकणार आहे, त्याच्याविषयी अगदी डिटेल्स व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा की त्यांना ह्याची पूर्ण कल्पना मिळेल. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.